डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे आम्ही लाचार झालो असतो. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंधरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे आम्ही लाचार झालो असतो. आम्ही आहे त्यापेक्षाही खूप उंचावर गेलो असतो. आम्ही आहे त्यापेक्षाही खूप उंचावर गेलो असतो. फक्त एकच करणे बाकी होते, आम्ही लाचार झालो असतो. फक्त एकच करणे बाकी होते, आम्ही लाचार झालो असतो. आम्ही लाचार झालो असतो. सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. आहे त्यापेक्षाही, आम्ही आहे त्यापेक्षाही खूप उंचावर गेलो असतो. आम्ही आहे त्यापेक्षाही खूप उंचावर गेलो असतो. फक्त एकच करणे बाकी आहे, आम्ही लाचार झालो असतो. फक्त एकच करणे बाकी आहे, आम्ही लाचार झालो असतो. आम्ही लाचार झालो असतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. ना घुटमळलो कुणापुढे, ना घुटमळलो कुणापुढे, ना लाळ घोटली नाही. ना घुटमळलो कुणापुढे, ना लाळ घोटली नाही. आमच्या गर्विष्ठपणाची थोडीही लाज वाटली नाही. आमच्या गर्विष्ठपणाची थोडीही लाज वाटली नाही. थोडीही लाज वाटली नाही. पुन्हा एकदा दुसरं कडवं. ना घुटमळलो कुणापुढे, ना लाळ घोटली नाही. ना घुटमळलो कुणापुढे, ना लाळ घोटली नाही. आमच्या गर्विष्ठपणाचीही थोडीही लाज वाटली नाही. आमच्या गर्विष्ठपणाचीही थोडीही लाज वाटली नाही. थोडीही लाज वाटली नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि तिसरं कडवं. केल्या असत्या तडजोडी, केल्या असत्या तडजोडी, स्वाभिमान गहाण ठेवला असता.
केल्या असत्या तडजोडी, स्वाभिमान गहाण ठेवला असता. खोट्या आरत्या गाऊन गाऊन आम्हाला देवही पावला असता. खोट्या आरत्या गाऊन गाऊन आम्हाला देवही पावला असता. आम्हाला देवही पावला असता. पुन्हा एकदा तिसरं कडवं. केल्या असत्या तडजोडी, केल्या असत्या तडजोडी, स्वाभिमान गहाण ठेवला असता. केल्या असत्या तडजोडी, स्वाभिमान गहाण ठेवला असता. खोट्या आरत्या गाऊन गाऊन आम्हाला देवही पावला असता. खोट्या आरत्या गाऊन गाऊन आम्हाला देवही पावला असता. आम्हाला देवही पावला असता. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, पुढचं आणि चौथं कडवं. धिक्कारला नसता कोंड मारा, धिक्कारला नसता कोंड मारा, तर केव्हाच मेलो असतो. धिक्कारला नसता कोंड मारा, तर आम्ही केव्हाच मेलो असतो. मरणाहून जगणे वाईट, आम्ही जर लाचार झालो असतो. मरणाहून जगणे वाईट, आम्ही जर लाचार झालो असतो. आम्ही लाचार झालो असतो. सदरील वात्रटिकेचं हे चौथं कडवं पुन्हा एकदा. धिक्कारला नसता कोंड मारा, धिक्कारला नसता कोंड मारा, तर आम्ही केव्हाच मेलो असतो. धिक्कारला नसता कोंड मारा, तर आम्ही केव्हाच मेलो असतो. मरणाहून जगणे वाईट, आम्ही लाचार झालो असतो. मरणाहून जगणे वाईट, आम्ही लाचार झालो असतो. आम्ही लाचार झालो असतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं आम्ही लाचार झालो असतो प्रश्नचिन्ह.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.